नर्मदे हर. हे बघा, आम्ही आहे ना शाश्वत धाम मारुती, शाश्वत मारुती धाम इथे आहे ना थांबलेलो. हे एक परिक्रमावासी विश्राम कक्ष आहे. आता आम्ही जाणार आहे मणी नागेश्वर. हे बघा, आतून इथून रोड आहे. हे इथे मैया आहे आणि ह्या शाश्वत धाम आहे. आणि हे सकाळी मोर पण इथं भरपूर आहेत. आणि आता आम्ही शाश्वत धामला ह्या मार्गे चाललेलो आहे. आज आमचा शाश्वत धामपासून परिक्रमेला सुरुवात करणार आहे. परिक्रमेसाठी आज आम्ही सुरुवात करत. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आजच्या दिवशी मैयाचं दर्शन घ्या. आज मैयाच्या म्हणजे किनारीच होतो शाश्वत धाम. हे शाश्वत धामच्या मैया किनारी होतो गुजरातमध्ये. आणि ह्या भरूच जिल्हा आहे, भरूच जिल्हा. तर आम्ही आहे ना आता पुढच्या मणी नागेश्वर या दर्शनासाठी चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे बघा, या रोडने सरळ आलं ना बघा आपल्याला असं सरळ मणी नागेश्वर, मणी नागेश्वरला जायचं आहे. हा रोड आहे. हे बघा, आपण या रोडने म्हणजे आज सकाळी बरोबर 7 वाजून काहीतरी 5-7 मिनटं झाले असतील आणि आपण मैया किनारी आहे. आणि आता आपण हे बघा ह्या ह्याच्यातून सकाळी चाललेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, असा रोड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, ह्या शेतातून आले, हळदची शेती. हळदच्या शेतीतून आल्याच्या नंतर हे बघा इथं वर चढायचं आहे इथे आणि बराबर मैयाच्या किनाऱ्यावरून आपण जाणार. आणि हे बघा नर्मदे हर. हे बघा, ह्या बोळातून मग बरोबर ह्याच्यातून हे बघा मैया, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि त्या झाडावरती तुम्हाला आहे ना इथे पुढे आहे ना मोर आहेत. कमीत कमी 1 2 3 4 7 8 10 मोर असतील. हे बघा याच्यात बसलेत मोर आहेत या झाडावरती. म्हणजे हे बघा ह्या बोळातून जायचे. नर्मदे हर. बघा ह्याच्यातून असं बघा असं जायचं. हे बघा, तर आपल्याला मंदिर येईल मणी नागेश्वर. हे बघा, मंदिर येईल मणी नागेश्वर. हे बघा, आपण हे पण मैयाच्या किनारी आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण द्वारपालचे परवानगी घेऊन आपण दर्शन घेऊया. मणी नागेश्वर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदे नर्मदे हर. हे बघा, आता आम्ही आहे ना मणी नागेश्वरचं एक बालभोग घेतला. बालभोग घेऊन पुढे निघालो आहे आणि इथे सर्व मोर भरपूर आहेत. आणि आता आपण ह्या रोडने चाललेलो आहे सरळ आणि आम्हाला हा मोर आता हे बघा मोर, बघा किती मोर आहेत बघा, बघा भरपूर आहेत. कमीत कमी माझ्या मते ना 40-50 मोर असेल जास्त इथे. म्हणजे नर्मदे हर. हे बघा सूर्यनारायण, सूर्याय नमः, ओम श्री सूर्याय नमः, ओम श्री सूर्याय नमः, ओम श्री सूर्याय. आणि आम्ही आता सरळ भालोद आणि रुंडगाव, हे रुंडगाव आणि भालोद, तर इथून आम्ही 8 किलोमीटर. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा मोर फुले. हा आम्ही ह्या थोडी जंगल झाडी आहे याच्यातून चालत आहोत. तिकडे एक पडलं, लय मोर आहेत छोटे छोटे बारीक बारीक पिल्लं बिल्ले छोटे छोटे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. बघा आपल्याला ना हा जो मार्ग आहे ना, हे बघा या मार्गे आलो आपण. या मार्गे आल्याच्या नंतर ही आपल्याला पूर्ण केळीची बाग लागलेली आहे इथे. आणि केळीची बाग लागली, ही पूर्ण केळीची बाग आहे बघा. ही केळीची बाग आहे, ही अशी बाग आहे केळीची बघा. केळी बघा किती केळी मोठमोठी. आणि इथं सर्व केळी आहे. ह्याचं म्हणजे के ना चौकडी म्हणतात इथं गुजरातमध्ये, चौकडी म्हणतात. इथं आले का हा तुम्हाला ह्या रोडने नाही जायचं, परत ह्या रोडने जायचं. हे बघा हा रोड आहे केळीच्या बाजूने, ह्या रोडने जायचं. हे बघा हा रोड आहे बघा. आणि हा रोड सरळ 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 ह्या रोडने जायचं आहे. आणि सर्व केळीच्या बागा आहे, सर्व पूर्ण सर्व केळी केळी गेले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा ह्या रोडने आपण आलो ना असं, या रोडने आल्याच्या नंतर आपल्याला आहे ना सरळ न जाता आपल्याला परत उजव्या हाताला जायचं आहे.
उजव्या हाताला जायचे. हे बघा, इकडनं आपण हा महानर्मदा परिक्रमा मार्ग आहे. आपण ह्या रोडनी आपण भालोद रुंडगाव हा रोड आहे. आपली परिक्रमा बघा ना कशी फिरते, म्हणजे कशी एक कच्चा रस्ता, पक्का रस्ता आणि शेतातून कशी कशी फिरत येते. आपल्याला त्याप्रमाणे चालावं लागतं आणि आपण त्याप्रमाणे पण आणि परिक्रमावासी त्याप्रमाणे सर्व चालत असतात. कारण एकदा कुठे चुकला म्हणजे वापस त्याच रोडला यायचे, कारण दुसरीकडून परत मग रुंडगाव म्हणजे विचारण परत त्या रोडला जावा. यामुळे हे परिक्रमावासी ह्या रोडनी, कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला आहे ना एक बोर्ड पण आहे आणि एरो पण लावलेले असतात. जिथे बोर्ड नाही लावत आहेत तिथे खुणा केलेल्या असतात. त्या खुणांच्या आपण जसं जशी खूण आहे त्याप्रमाणे आपण चालत असतो. आणि हा जरा थोडा मोठा रस्ता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तो आपण आहे ना असं सरळ आल्याच्या नंतर ये रोड किधर जाता है बोले?
ये राजपाड़ी.
ये राजपाड़ी जाता है. राजपाड़ी न जाने से अपने को है ना सीधा भालोद, भालोद जाने का. भालोद गेल्याच्या नंतर इधर से एक बीच में से रोड है लेफ्ट साइड में, तो किधर जाता है अपना? अवधिया.
अविदा.
अविदा, अविदा. पण लेकिन भालोद में ना अपने को रुनेश्वर और दत्त मंदिर, भालोदला दत्त मंदिर आणि रुनेश्वर भेटेल. तर आपल्याला 1 किलोमीटर अंतर पडतं आहे ना? आगे 1 किलोमीटर अंतर आहे आणि इथून मधून गेलं तर आपल्याला कितना किलोमीटर बसतं है?
कहाँ से?
इधर से बीच में से गए तो?
अविदा 4 किलोमीटर.
हां, 4 किलोमीटर बसतं आहे. 4 किलोमीटर अविदा आ जाता. तर आम्ही भालोदला जाऊन फिर इकडे जाणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण रुंडगावमध्ये आहे. रुंडगावमधून आपण चाललेलो आहे पुढे. आपल्याला आहे ना ऋणेश्वर दर्शन घ्यायचं. दत्त मंदिर आहे मोठं आणि तिथूनच आपल्याला अवधी यायला जायचं. नर्मदे हर, नर्मदे हर. होय, सरळ रोडने आला तर माताजी मंदिर आहे. माताजी मंदिर आहे चौकात भालोद. भालोदवरून आपल्याला मोक्षनाथ सरळ हे आहे ना, भालोद गावातून आपल्याला सरळ जायचं आणि सरळ आपल्याला मोक्षनाथ महादेव मंदिर लागेल. नर्मदे. आपल्याला हे जे ना भालोद बाजारपेठ आहे, ह्या बाजारपेठेत ना, ह्या बाजारपेठेतून यायचं सरळ. सरळ आल्याच्यानंतर परत आपल्याला डाव्या हाताला जायचं आहे. आपल्याला मैया किनारी आहे ना मोक्षनाथ महादेव मंदिर आहे. हे मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर.
हे अरे बघा, असं आलो ना, असं आल्याच्या नंतर आपल्याला आहे ना सरळ जायचं आहे. मोक्षनाथ दत्त मंदिर, महादेव, मोक्षनाथ महादेव मंदिर, दत्त मंदिर आणि हे सर्व आपल्याला आहे ना मैया किनारी लागतील. आणि भालोद बाजारपेठेत आहे, आपण त्या बाजारपेठेतून चाललो आहे भालोद गावातून आणि गुजरातमध्ये भालोद गावातून. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण हे मोक्षनाथ मंदिर आहे, मोक्षनाथ मंदिर आहे, मोक्षनाथ महादेव मंदिर. आपण ज्यावेळेस ना भालोद गावातून बाजारपेठेतून एंट्री करू तर आपल्याला आहे ना पहिल्यांदा एक द्वारपालजी. नर्मदे हर, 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 नर्मदे बघा. गोरख मोक्षनाथ महादेव मंदिर, मोक्षनाथ महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नर्मदे हर, नर्मदे हर. पुढच्या परिक्रमेस आपण सुरुवात. नर्मदे हर. बघा, आपण मोक्षनाथ महादेव मंदिरापासून आहे ना आपल्याला सरळ लेफ्ट मारायचं आहे. भालोद गावात बाजारपेठ, बाजारपेठ आहे ना हे? बाजारपेठ.
बालोद.
हाँ, बाजार. आपका नाम?
मेरा नाम दीपक, मैं मंदिर का पुजारी.
हाँ, ये मंदिर के पुजारी है. मोक्षनाथ का ये ऐसा कुछ है क्या इधर मैया किनारे? कैसा आ गए, कैसे इधर पूजा, मुझे पहले से कैसा ये किया किस?
मतलब ये प्राचीन मंदिर है.
प्राचीन, हाँ.
वो एक मंदिर में ऐसा है जो स्मशान में से वो खोदाई के टाइम वो लहू निकला था.
हाँ हाँ
तो इधर उधर उधर से शिवलिंग इधर शिफ्ट किया.
शिफ्ट किया.
हाँ, मतलब ये महाकाल का दर्शन भी दे रहा है.
हाँ हाँ हाँ
जो आपने ध्यान से देखा होगा तो ओम भी दिख रहा है और महाकाल का दर्शन हो रहा है, साक्षात है.
ध्यान से ओम. हाँ हाँ अच्छा, नर्मदे यार.
नर्मदे हाँ.
बोलते.
एक मुखी दत्तात्रेय गए थे?
हाँ, नहीं गए यार.
गए, जाके आओ, वो भी एक प्राचीन मंदिर है.
प्राचीन है.
हाँ, जाके आओ. अच्छा लगा.
नर्मदे हर. यहाँ से ये नर्मदे.
मैया भी नज़दीक में, पास में अच्छा व्यू आएगा.
हाँ, नर्मदे हर.
नर्मदे हाँ, नर्मदा को नर्मदा करो. बन्या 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 होता का नर्मदा करा.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदा करा, नर्मदे हाँ होता होता नर्मदे.
नर्मदे नर्मदे हर. बघा, आपण आहे ना भालोदमध्ये आपण दत्त मंदिर आहे. दत्त मंदिराच्या इथे ना आपलं आहे ना जे आपल्या इथे ना सर्व पुजारी वगैरे सर्व महाराष्ट्रीयन आहे, मराठीत. आणि नर्मदे हर.
फोटोग्राफी कर. बघा, आपल्याला आहे ना मोक्षनाथ महादेव मंदिरापासून असं सरळ आहे, मंदिराच्या इकडून आले ना तर आपल्याला आहे ना अवधी या 7 किलोमीटर अंतरावरती आहे आणि झगडिया 14 किलोमीटर अंतरावरती आपल्याला सरळ जायचं आहे. आता जसं जसं नर्मदा परिक्रमा रोड असेल तसं तसं नर्मदे हर, नर्मदे हर. व आपण झगडी या गावातून ह्या रोडला आहे ना, ह्या रोडला आलो आपण. मोक्षनाथ महादेव मंदिर आणि दत्त मंदिरापासून एक दर्शन घेऊन आपण पुढे आल्याच्यानंतर आपल्याला आहे ना उजव्या हाताला परत जायचं आहे, राईट मारून पुढे थोडं पुढे गेल्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे झगडिया गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे.